पाहुयात सविस्तर वृत्त. खेड भरणे दापोली मार्गावरील रस्त्याच्या दुरावस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आता थेट निधी संकलनासाठी भीक मागो आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे चौक, तीनबत्ती नाका, खेड येथे हा आंदोलनात्मक निधी संकलित केला जाणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आलंय. खेड शहराच्या हद्दीतून जाणारा भरणे खेड दापोली मार्ग हा अत्यंत दयनीय अवस्थेत पोहोचलाय. विशेषतः भरणे नाका ते डेंटल कॉलेज पर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. ते टाळणं वाहन चालकांसाठी मोठं आव्हान ठरतंय. या रस्त्यालगत अनेक शासकीय कार्यालये असल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक चालते. तसेच हा रस्ता मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला दापोली आणि मंडणगडशी जोडणारा एकमेव मार्ग असल्याने यावर सतत वर्दळ देखील असते. रस्त्यावरील खड्डे आणि धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकांना मणक्याचे, कमरेचे, मानेचे विकार आणि श्वसनाचा त्रास जाणवू लागलाय. वाहतूक कोंडीमुळेही प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार पाठपुरावा करूनही रस्त्याची डागडुजी किंवा दुरुस्ती करण्यातच आलेली नाहीये. संबंधित विभागाकडे निधी उपलब्ध नसल्यामुळे काम रखडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी स्वखर्चाने निधी उभारण्याचा आणि प्रशासनाला तो सुपूर्द करून रस्ता दुरुस्तीसाठी मागणी करण्याचा निर्णय घेतला आणि याच पार्श्वभूमीवर आता 24 फेब्रुवारी रोजी मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरून भीक मागो आंदोलन करणार आहेत. यासाठी खेडमधील अबालवृद्ध, ज्येष्ठ नागरिक आणि जागरूक नागरिक एकत्र येऊन सार्वजनिक ठिकाणी भीक मागून निधी गोळा करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. हा निधी सार्वजनिक बांधकाम विभागाला सुपूर्द करून रस्त्याच्या त्वरित दुरुस्तीची मागणी करण्यात येणार आहे. या अनोख्या आंदोलनासाठी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलंय. अधिकाऱ्यांची उपस्थिती लाभल्यास आंदोलनाची प्रभावितता वाढेल, तसेच प्रशासनाकडून सकारात्मक पावले उचलली जातील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे.
भरणा ते डेंटल कॉलेज या दरम्यान जो रस्ता आहे त्यातील काही भाग हा खेड शहरातून जात आहे आणि खेड शहरातून जात असताना सदर रस्त्याच्या जी दुरवस्था आहे, खेड शहरातील असेल किंवा भरणा ते डेंटल कॉलेज हा पूर्ण रस्ता हा आज निकृष्ट दर्जाचा झाला किंवा जो वाहतुकीस योग्य नाही. या रस्त्यावरती असलेले खड्डे त्यामुळे दयनीय अवस्था त्याची झालेली आहे आणि त्यासाठी व त्यांच्याकडे संपर्क साधला असता सदर नगरपालिकेतील रस्तासुद्धा बांधकाम विभागाकडे वर्ग केलेला आहे आणि बांधकाम विभागाकडून त्या याच्यावरती कोणत्याही प्रकारे डागडुजी केली जात नाही आहे. चालणे जो त्रास त्या ठिकाणी होत आहे, लोकांना त्या पद्धतीने खूप त्रासाला सामोरं जावं लागत आहे. लोकांना त्या गाड्यांच्या वाहनांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. खड्ड्यातून आपटल्यामुळे बऱ्याच जणांना कमरेचा, मणक्याचा व मानेचा त्रास होतो आहे. जी धूळ त्या ठिकाणी उडत आहे त्यामुळे फुफ्फुसाचे आणि श्वसनाचे लोकांना त्रास जाणवत आहे. या सर्वकडे लक्ष देता बांधकाम विभागाकडे आम्ही नियमितपणे त्यांच्याकडे संपर्क साधला असता आज करतो उद्या करतो अशा पद्धतीचं त्यांचे टोलवाटोलवी चालू आहे. आज जर विचार केला तर सर्व खेडमधील काही जागरूक नागरिक आम्ही एकत्र आलो आणि त्यांनी त्या ठिकाणी विचार केला असता की कदाचित त्यांच्याकडे निधी नसावा असं आम्हाला त्या ठिकाणी निदर्शनास आलं. मग जर का त्यांना आपण सर्वांनी एकत्र एक ठिकाणी येऊन आपण जनतेकडून पैसे गोळा करावे, भीक मागावी या रस्त्याच्या कामासाठी आणि तो पैसा असेल तो सार्वजनिक बांधकाम विभागाला दिल्यास सार्वजनिक बांधकाम विभाग त्याकडे योग्य प्रकारे काम करेल किंवा डागडुजी करेल आणि आपणाला गरजेसाठी असलेला रस्ता सुस्थितीतला आपल्याला मिळेल अशी एक आम्ही आमची सर्वांची संकल्पना त्या ठिकाणी झाली. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी सकाळी 11 वाजता सर्वांनी अनंत कान्हेरे चौक म्हणजे तीन बत्ती नाक्यावरती सर्वांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण जनतेकडून भीक मागण्याचा एक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. माझी त्या कार्यक्रमासाठी सन्माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना प्रमुख पाहुणे यावं असं त्यांना विनंती केलेली आहे. ते येतील अशी अपेक्षा आहे, परंतु आपण सर्व नागरिकांनी यावं. हा रस्त्यावर जाण्या येण्यासाठी जे वापरतात त्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. सर्वांनी त्या ठिकाणी यावं, त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि तो रस्ता सुस्थितीमध्ये होण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं. मी या आपणा माध्यमातून जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी त्यामध्ये सामील व्हावं आणि तो रस्ता सुस्थितीमध्ये होण्यासाठी सहकार्य करावं. म्हणजेच आपण आपणा सर्वांना तो रस्ता लवकरात लवकर सुस्थितीमध्ये मिळेल, आपला जो त्रास आज त्या ठिकाणी होतोय तो त्रास त्या ठिकाणी कमी होईल अशी या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सदर कार्यक्रमासाठी 24 फेब्रुवारी सोमवार त्या दिवशी सकाळी 11 वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे चौक तीन बत्ती नाका येथे हजर राहावे.